नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सकाळ झाली आहे. काल रात्री आपण रियूचा आणि वेदांचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा केलेला आहे. छान. आता आपण आता डाळिंबाच्या शेतात चाललो आहे. डाळिंबाची बाग बघण्यासाठी आपण चाललो आहे. आमचे साडू विशाल गायकवाड यांच्या इथं आपण आलो आहो, आटपाडी तालुक्यातील शेटफळे इथे. आणि सर्वजण बघा डाळिंबाची बाग बघण्यासाठी उत्सुक आहेत. आपण जातोय आणि बघूया डाळिंबाची बाग, सविस्तर माहिती घेऊया आणि सध्या बागेत कुठलं काम चालू आहे ते पण बघूया. पावसाने जरा उघडीप दिली आहे म्हणून सर्वजण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आपण जातोय बागेत. ही बघा, आता इथं ही विहीर आहे बघा, पाण्याने भरलेली. विहिरीत पाणी आहे, पाणी गढूळ झालं आहे कारण सतत पाऊस पडत असल्यामुळं जरा माती विहिरीत पाण्याच्या ओघाने जात आहे, त्यामुळं पाणी गढूळ झालं आहे. तिकडे पाईप टाकले आहेत, हे पाणी आपण आपल्या बागेसाठी वापरतो. इकडे केळीची झाडे आहेत, बघू शकता. सगळेजण आता इथं चपला काढतायत कारण आत सातत्याच्या पावसामुळं चिखल झाला आहे. चला, हे बघा समोर सोलार पॅनलसुद्धा आहे. बघा आता इथे केळी आहे, छान असं केळीचा घड इथं लागलेला आहे, बघू शकता. छान असा इथला निसर्ग, बाजूलाच डाळिंबाची बाग. रियूचे पप्पा, रियू हाय. चला आता आपण पुढे जाऊन डाळिंबाची बाग बघूया. इकडे प्रगतशील बागायतदार ते आपल्याला समोर सविस्तर माहिती देणार आहेत. सगळ्यांनी चपला काढलेल्या आहेत बघा, तुम्ही बघू शकता. रानात खूप चिखल झाला आहे कारण पाऊस सातत्याने इकडं पडत असल्यामुळं चप्पल घालून आपण शेतात जाऊ शकत नाही. सगळ्यांनी चपला बाहेर काढलेल्या आहेत विहिरीपाशी. तर बघूया आता
आरामात घ्या. बघ की सच्चाम काय म्हणते मग.
बघा कशी डाळिंब लागलेली आहेत.
ए भाव, ए भाव, ए. आणि तिकडे कुठे, इकडे इकडे जाऊ दे, इकडे जरा इकडे ना, नाही तिकडे आहे.
डाळिंबाने गच्च भरलेलं असं हे डाळिंबाचं झाड
लागत आहे हो, लय पाणी, लय बाया पाणी लागा
बघा. छान छान असे लाल तांबड्या रंगाची छोटी छोटी डाळिंब इथं झाडाला लागलेली आहेत.
लगा झाला डाळिंब तर बेफाम आहे की काय करायचं सांग.
गच्च भरलेलं आहे झाड. आपल्याला अशी आता माहिती मिळाली आहे की काल या बागेला, डाळिंबाच्या बागेला औषधांची फवारणी केलेली आहे. काल पाऊस पडत होता तरीसुद्धा फवारणी केलेली आहे, कारण डाळिंबाला कुठल्याही प्रकारचा रोग त्या डाळिंबावर येऊ नये, फंगस लागू नये, कीड लागू नये, यासाठी पाऊस जरी असला तरी फवारणी आवश्यक होती, म्हणून कालच फवारणी केलेली आहे आणि आज आपण सकाळी डाळिंबाच्या बागेला भेट देत आहोत.
यार तुझं आहे ते.
हे बघा मॅडम कुठे गेले आहेत. मॅडमचं आवडतं फळ पेरू. जिथं पेरूचं झाड दिसेल तिथं मॅडम आवर्जून भेट देतात आणि मनसोक्त पेरूचा आनंद घेतात. हे बघा. हां बोला मॅडम, काय करताय? हे बघा पेरू तोडलेले आहेत, 2 पेरू तोडले.
पाठीमागे मोठा आहे मग ह्या साईड.
वा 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 वा, गच्च असं पेरूने भरलेलं असं हे झाड.
मध्ये मध्ये हा.
चला बच्चे कंपनी, बारीक बारीक पाऊस पडतोय, शॉवर होते. चला पुढे जाऊया.
आवाज
कुठे तू काय पण
बघा लहान मुलं कसे उत्सुक आहेत <laughs> पेरू खाण्यासाठी आणि बागेत फिरण्यासाठी.
पेरू खाण्यासाठी.
रिहून सुद्धा पेरू घेतलेला आहे. रिहू काय खातेस?
पेरू.
पेरू खाते? वा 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 वा. चला काल आपण धूमधडाक्यात रिहूचा आणि वेदांचा बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये त्यांचे फोटोज वगैरे तुम्हाला पाहायला मिळतीलच. हे बघा आता आपण इथून आत शिरतोय.
ओ मालकीन मालक
इथं बघा बाजूलाच डाळिंबाचं हे झाड गच्च. पुढे या बागेचे मालक आणि मालकीन पुढे जाताना तुम्ही बघू शकता.
मालकीन बाई
मालकीनबाई पुढे जात आहेत आणि प्रगतशील बागायतदार सर्वांच्या समोर सर्वांना लीड करतायत आणि आपल्याला पुढे ते सविस्तर माहिती सुद्धा देणार आहेत.
बागायतदार.
डाळिंबाची बाग कशी फुलवायची, कसे त्याची निगा राखायची, काय काय आपण उपाययोजना केल्या पाहिजेत आणि कशा प्रकारे आपण फवारणी केली पाहिजे, ही सगळी माहिती ते आपल्याला सविस्तर पुढे सांगणार आहेत.
हे व्यवस्थित कोपऱ्या कोपऱ्यात चालायचं मग पायाला
शेवटपर्यंत आपला व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो बेल आयकॉनचं बटन दाबा आणि ऑल या जे ऑप्शन आहे त्याला सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला पुढील व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, नोटिफिकेशन्स तुम्हाला.
त्या पाण्यातून चाल पल्लू, पायातला चिखल पण
चला सगळी मंडळी चिखलातून वाट काढत पुढे जात आहेत. हे बघा, बघा किती चिखल झाला आहे, कारण इकडे जवळजवळ 10 ते 12 दिवसांपासून सातत्याने पाऊस पडतोय. पावसाची रिमझिम ही चालूच आहे. आता हे बघा माझा पाय पूर्ण आत चिखलात जातोय.
उभा राहता आपल्या.
खाली काटे आहेत, जरा सगळ्यांनी सांभाळून चाललं पाहिजे.
या व्यवस्थित या दीदी.
बघा दादाच्या पायात काटा रुतलेला आहे.
<laughs> दादा मजे टाकते पान.
हे बघा. चला तर आता आपण अशा व्यक्तीचा आपण आता इंटरव्ह्यू घेणार आहोत <laughs> जे या बागेची निगा राखतात. आपण असं ऐकलं की काल या बागेची फवारणी केली आहे. चला आपण विचारूया या फवारणी केल्याने बागेसाठी काय फायदा होतो. दादा, भाऊ, काय?
बागेसाठी फायदा काय, बागेचे फळं फक्त गळू नये म्हणून जाती पावसामुळे कुजवा लागतो बागेमध्ये.
ओके.
कुजवा लागतो आणि ते फळगळ होते.
पण पाऊस पडत असताना जर फवारणी केली तर त्याचा काय परिणाम होतो का?
पाकळी थोडासा परिणाम म्हणजे पाऊस व्हायच्या अगोदर एक अर्धा तास कमीत कमी फवारणी व्हावी.
ओके.
त्या अर्धा तासानंतर म्हणजे कमीत कमी अर्धा तास पाऊस नाही आला तरी मग फवारणी केलेली योग्य.
ओके.
पण जर चालू पावसामध्ये फवारणी करणे अयोग्यच आहे.
ओके. आता हे डाळिंब खाण्याजोगे होण्यासाठी आणखी किती कालावधी लागणार आहे?
काही अजून एक 2.5 महिने लागतील टोटल.
हां, जवळजवळ 2.5 महिन्यांचा कालावधी लागणार आहे, तेव्हा हे डाळिंब जे आहे पूर्ण पिकणार आहेत आणि खाण्याजोगे होणार आहे. ते बघू शकता. खूपच छान अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे की फवारणी करण्याचे फायदे आणि पाऊस पडताना सुद्धा, पाऊस जरी पडत असेल तरी फवारणी करणं तेवढंच आवश्यक आहे. आपल्याला हे सांगा की एका झाडाला तरी कमीत कमी किती डाळिंब असतील?
एका झाडाला कमीत कमी सेटिंग असेल एक 70, 80, 100 असेल. काय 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 झाडांना जास्त असते, काय काय झाडांना म्हणजे फुल चिकटण्यावरती. मग कमीत कमी 100 एक सेटिंग असणार आहे प्रत्येक झाडाला.
आता पुढे एक छोटासा ओढा आहे बघा, त्या ओढ्यात सुद्धा आता खूप पाणी आहे, कारण सातत्याने पाऊस पडतोय. गेली 10 ते 12 दिवस झाले पावसाची रिमझिम चालूच आहे, रिपरिप पाऊस पडतोय. सक्षम <laughs> भाऊच्या खांद्यावर बसलेला आहे बघा, कारण खाली चिखल आहे आणि काटेसुद्धा आहेत, म्हणून सक्षम खांद्यावर बसला आहे. खूप छान वाटते, सकाळची वेळ आहे. बघू शकता तुम्ही, आकाश स्वच्छ आहे, पाऊस थांबला आहे, जरा उघडीप घेतली आहे आणि आपण सर्वजण बागेत मनमुराद मनसोक्त इकडे तिकडे फेरफटका मारतोय, बागेची माहिती घेतोय. छान असा थंड वारा सुटलाय आणि खरोखरच सकाळची वेळ ही किती आल्हाददायक असतं याचा अनुभव आम्ही सर्वजण इथं घेत आहोत. बघा लहान मंडळी कसा आनंद घेत आहेत. दादा त्याला ओढा टाकतो की काय बघा. आणि आता इकडं बघा काका आता फवारणीची तयारी करतायत. पाईप.
आता फवारणी झालेले आहे.
चला आता पावसाने उघडीप दिली आहे, आता काका फवारणीची तयारी करतात. काय फवारणी आता कशी करणार? यंत्राने करणार की या पाईपन कशाने?
STPने.
हा, STPने.
STPने.
अच्छा, एक यंत्र आहे का?
हा, यंत्र आहे, माणसाने फवार.
माणूस बसेल एवढं खड्डा आहे.
हा. सक्षमला सुद्धा आत ओढ्यात उतरायचं होतं म्हणून तो बघा आत गेलाय.
हे चोरा याला पकड रे.
<laughs> त्याला पण खूप मज्जा येत आहे.
पड्याला पाणी जास्त आहे तिकडे जाऊ.
हे बघा रिऊ, विधी सुद्धा आत जाते की काय?
लगा रे
बाबा त्यांची आपली पलीकडची आपली
विधी रियूला आत घेऊन जाते ओढ्यात.
वगळ म्हणतात म्हणजे ते ना आला
त्यांना मोह आवरत नाही या ओढ्यात उतरण्याचा. बघा चिल्लर पार्टी कशी मजा करतायत, फन धमाल. चला आता मंडळी मी आता ओढा क्रॉस करून पलीकडे जातोय. वगळ ओढा जे काय
ओढ्याचं पिल्लू.
ओढ्याचं पिल्लू बघा, किती खोल आहे बघा बघा
हा
ते नग वगळ असतं.
पाय बघा किती खाली गेलेत.
तिकडे पड्याला जाऊ ना, तिकडे जास्त पाणी आहे.
ह्या साईड जाऊ नका, उजव्या साईड जाऊ नका, तिथून सरळ जावा.
पड्याला तिकडे जास्त, तिकडं डोसके इतकं पाणी आहे.
मी जातो तिकडे, त्यांना रस्ता नाही माहित आहे व्यवस्थित. गवतावरून चाला, गवतावरून.
गाऊत.
गवतावर.
चला आता आपण ओढ्यातनं वाट काढत काढत पुढे जे बाजूला जी बाग आहे तर गोपाल आहे, बागेची फवारणी करतोय आपण, ते आता बघणार आहोत.
अशा प्रकारे फवारणी करण्यात
गोपाळ भाऊ फवारणी करताना तुम्ही बघू शकता, बागेची काळजी घेताना.
प्रगतशील बागायतदार गोपाळ गायकवाड.
हे बघा प्रगतशील बागायतदार शेतकरी,
रॉयल रॉयल
तरुण शेतकरी.
काय
बघा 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 बघा.
नाही, हे काय नाही होते ना.
ही लोंग काय
वरून वरून चाल, वरून चाल तू.
सक्षमला खूप मजा येते बघा, किती धमाल करतोय. त्याला पाण्यात उतरून पुढे जायचं होतं बघा, चिखलातून वाट काढत काढत कसा समोर भाऊंचा हात धरून तो पुढे जातोय. लहान मुलांना खूप मजा येते अशा गोष्टींची.
वरून चाल. त्यावेळी सेटिंग
मित्रांनो, आत्ताच मला अशी माहिती मिळाली आहे की इथं मधमाशी पालनसुद्धा करतायत. इथे डाळिंबासाठी मधमाशा ह्या चांगल्या असतात.
मधमाशी डाळिंबासाठी चांगले असते. डाळिंबाची सेटिंग बिटिंग होण्यासाठी.
हे बघा, इथं एक बॉक्स आहे, या बॉक्समध्ये मधमाशांचं पालन केलं जातं. मधमाशा माहिती देणार आहेत की या बॉक्समध्ये काय आहे, कारण या बॉक्समध्ये असा एक प्राणी आहे, सगळ्यांना घाबरवणारा आणि भीतीदायक असा एक प्राण्याचं एक पिल्लू आहे.
भीतीदायक म्हणजे ज्यांनी
तर ते आहे, काका सांगतील.
सिंहगड सर केला,
घोरपड.
हा,
ती घोरपड आहे आता सध्या आहे या पेटीमध्ये घोरपडी पिल्लो आहे लहान, आणि मधाची पेटी आहे मधमाशांची.
ओके.
त्याच्यात आता पिल्लू आहे इथं.
आता हे बघा, घोरपडचं पिल्लू आत आहे, तुम्ही बघू शकता.
उडी मारून येला ते
मधमाशा
आत मधमाशा बघा, ते घोरपडचं पिल्लू आत गेलेलं आहे.
इथून जायला पाहिजे.
बाहेर
अंडी घातलीत बाबा, अंडी घातलीत बघा त्यांनी.
गेली की काय?
नाही
तर छान घ्या,
जाईल तर पळून.
मुंग्या खायासाठी आले,
जाईल जाईल, नको नको, बंद करा.
नाही,
मुंग्या खायासाठी आले.
ते गेलं
अरे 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 अरे,
ते गेलं. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. ह्यात आहे मऊ. दिसलं
तिथं पकडायला ना,
मधमाशी
गेलं ना गाणं.
एक मधमाशी.
ते तिथे गेलं.
अंडी खायची अंडी.
पकडतोय का त्याला?
अंडी
हे बघा, खूप लागलेत लिंबू.
लिंबू
वरती दाखवा.
बोल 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 ना तू.
लिंबू.
हे बघा, हे लिंबूचं झाड आहे. वरती दाखव दादू, दिसतात का दादू?
लागतात ना खाली, सगळीकडे लागतात लिंबू.
हिरवेगार गच्च लुसलुशीत
खाली पण आता काढलेत बघ. हे बघा, बारीक बारीक लिंबू.
हार्वेस्टिंग झालेलं आहे त्या लिंबूंचं.
असं हे लिंबाचं झाड. बघा, इथं समोर सोलार पॅनल फिक्स केलाय, म्हणजे सौर ऊर्जेचा, इकडे
नाही ते आरुण केलंय.
पाणी गेलं तर का हात
सौर ऊर्जेचा वापर करून ही मोटार आपण ऑन करतो आणि या विहिरीतलं पाणी आपण बागेला देत असतो. बघा, हा बघा सोलार पॅनल. आजकाल शेतकरी बांधव सोलार पॅनलचा उपयोग आपल्या शेतात करत असतात. जेव्हा वीज नसते तेव्हा आपण सौर ऊर्जेचा वापर करून पंप वगैरे आपण चालू करत असतो, त्याचा उपयोग घेत असतो. छान असं हे सोलार पॅनल.
दाबतोय तू तिथे ते हेच
दबतंय देत माग दाबलं का बंद होते.
नाही देत काय.
आता लिंबू पाणी करायचं.
काय
सगळे पाय धुतायत.
अगं लिंबू बघ मावने किती घेतलं.
हे गेला तलावात बघायचं.
शेतातला फरफटका संपल्यावर पाय धुताना मंडळी सगळे.
फेरफटका.
रियू डुगू ते क्रॉक.
फिरायला लागतं. चला, फेरफटका मारून झालेला आहे. बागेत आपण मनसोक्त संचार केलेला आहे. बाग पूर्ण आपण बघितली आहे. आता आपण पाय वगैरे धुवून आता आपण घरी जातोय. बघा सगळे कसे आनंदी आहेत. छान अशी मजा आली. आपण डाळिंबाच्या बागेची खूप महत्त्वाची अशी माहितीसुद्धा गोळा केलेली आहे. सोबतच आपण बघितलं आहे एक घोरपडीचं पिल्लूसुद्धा बघितलं आहे. आणि त्याचबरोबर मधमाशी पालन कसं केलं जातं त्या बॉक्समध्ये, वुडन बॉक्समध्ये, म्हणजे लाकडापासून बनवलेल्या बॉक्समध्ये आपण तेही बघितलेलं आहे. चला तर मित्रांनो, आपण असा डाळिंबाच्या बागेची छान आपण पाहणी केली आहे. फेरफटका मारलेला आहे. पावसाची रिपरिप सुरू झालेली आहे. आता आपण घरी जाणार आहोत आणि घरी गेल्यानंतर तुम्हाला आणखी खूप अशी छान अशी माहिती देणार आहोत. कारण पशुधन काय असतं आणि पशुधनाचं महत्त्व आणि पशुधनामुळे एक शेतकरी बांधव कसा समृद्ध होतो याचं आपण एक उदाहरण बघणार आहोत. चला आता आपण घरी जाऊया. आणि इथं बघा हे दूध काढायची मशीन. आज पूर्वी लोक काय करायची, हाताने धार काढायची, मात्र आता आधुनिक जगात आता मशीनी निघालेल्या आहेत. बघा हे ह्याच्या मशीनांचा उपयोग करून मनुष्यबळ, मनुष्याची जागा आता या मशीनीने घेतलेली आहे आणि या मशीनीद्वारे गाईचं म्हशीचं दूध काढण्यात येतं. तिकडं हे बघा, हे आहे आपलं पशुधन. किती सगळ्या गायी आहेत, दुधाळ गायी आहेत. बाजूला एका शेडमध्ये शेळ्या आहेत, बकऱ्या आहेत. बघा हे पशुधन आहे बरं का मित्रांनो. हे कोंबड्या वगैरे. ह्या एक शेतकरी काय असतो तुम्ही या व्हिडिओतून बघू शकता. एक शेतकरी कशा प्रकारे आपल्या जनावरांची काळजी घेतो, जनावरांची निगा राखतो, हे तुम्ही बघू शकता. तिकडे भाऊ म्हशीला जरा पाण्याने धुतायत वाटतं, मला असं वाटतंय. बघूया. या जनावरांपासून जे शेण असतं त्यापासून जे त्यांची विष्ठा असते, मूत्र असते, ते एका ठिकाणी साचवून त्यापासून सेंद्रिय खतसुद्धा तयार केलं जातं. इकडं बाजूलाच कुट्टा मशीन आहे, म्हणजे कुट्टा करून जनावरांना देण्यात येतो. इकडं आपण बघू शकतो जनावरांपासून मिळणारं जे मलमूत्र असतं, त्यांची विष्ठा असते, शेण असतं, ते असं साठवून इथं महिनोन महिने इथं त्यांना कुजवलं जातं आणि ह्यातूनच सेंद्रिय खताची निर्मिती होते. आणि या सेंद्रिय खताचा उपयोग आपण शेतात करत असतो. आणि जर सेंद्रिय खत जर आपण शेतात टाकलं तर आपल्या शेतीची उत्पादन क्षमता वाढते. इकडं भाऊ काम करतायत, गोठा साफ करतायत. हे बघा म्हैस, तिचं पिल्लू. बाजूला कोंबड्या वगैरे आहेत, त्यांचं खुराडं आहे, कोंबड्यांचं खुराडंसुद्धा आहे. हे बघा कोंबड्या.
छान असे ग्रामीण जीवन, वातावरण, शुद्ध हवा आणि सध्या तर पाऊस पडतोय, त्यामुळे सगळीकडे हिरवंगार झालेलं आहे, सगळीकडे हिरवा शालू पसरलेला आहे आपण असं म्हणू शकतो. आणि जनावरं, गावचं जीवन हे एक हा वेगळाच एक अनुभव असतो आणि हा अनुभव सध्या आम्ही गावाकडे घेत आहोत. खूप मजा येत आहे. खूप सगळ्या नवनवीन गोष्टी आम्हाला पाहायला मिळत आहेत. याला काय म्हणतात?
मुरगास.
मुरघास, मुरघास, ओके, मुरघास हे जनावरांसाठी साठवून ठेवलं जातं आणि दररोज त्यांना एक एक पाटी, काय आपण म्हणतो, एक एक टोपलं, एक एक पाटी त्यांना आपण द्यायचं असतं.
मुरघास आहे, जनावरांसाठी यूज केलं जातं. एक एक पार्टी त्यांना चारा.
आणि पावसाळ्यामध्ये याचा खूप जास्त उपयोग होतो, कारण पावसाळ्यामध्ये जेव्हा बाहेर आपण जनावरांना घेऊन जाऊ शकत नाही तेव्हा आपण या मुरगाचा उपयोग करत असतो. इकडं तुम्हाला कुट्टा मशीन दाखवलेलीच आहे समोर बघा. म्हणजे जास्तीत जास्त जागा ही जनावरांसाठीच राखीव ठेवलेली आहे, कारण हे आपलं जे पशुधन आहे या पशुधनाला कुठल्याही प्रकारचं पावसामुळं, उन्हामुळं त्रास होऊ नये म्हणून त्यांना व्यवस्थित त्यांच्यासाठी शेड वगैरे बांधलेले आहेत.
हे शेळ्यांचा गोठा, शेळ्यांसाठी केलेला
इकडे शेळ्या आहेत, त्यांचा हा गोठा, तिकडं म्हैस वगैरे आहे, समोर घरे आहेत, गाडी उभी आहे बघा.
आहे शेळ्या.
इकडं पण बघा, बाजूला पण, बाजूला बाजूच्या शेतात वैरण वगैरे लावलेलं आहे, मका आहे, जनावरांचा चारा, हिरवा चारा. इकडं ठिबक सिंचनाचे पाईप अडकवलेले आहे झाडाला. सगळीकडे बघा पावसामुळं कसं हिरवंगार झालेलं आहे. खूपच आल्हाददायक असं हे गावचं वातावरण, ग्रामीण जीवन आम्ही अनुभवतोय. तर फायनल मित्रांनो, आपण आज डाळिंबाच्या बागेची आपण पाहणी केली आहे, फेरफटका मारला आहे, खूप सगळीची माहितीसुद्धा गोळा केली आहे. त्याचबरोबर आपण पशुधनाची माहिती घेतली आहे आणि पशुधनासाठी आपण कशा प्रकारे काळजी घेतो हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. एकंदरीत गावचं जीवन कसं असतं आणि सगळीकडे पावसामुळे कसं हिरवंगार झालेलं आहे आपण हे सगळं बघितलेलं आहे. आणि आपण आजचा व्हिडिओ इथेच संपवत आहोत. चला, ज्यांना आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे पुढील व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर आजचा व्हिडिओ आपण इथे थांबूया. चला बाय.